या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास, बी के प्रोडक्ट्स शहादा.
R T O व सिटी पोलिसांच्या त्रासाला कंटाळून वाहन चालकांचे आमदार राजेश पाडवी यांना निवेदन. शहादा परिसरात आर टी ओ व सिटी पोलिसांकडून सुरू असलेल्या कथित बेकायदेशीर कारवाई, दादागिरी व हप्तेखोरीला कंटाळून माल वाहतूक वाहन चालक मालक शेतकऱ्यांनी थेट आमदार राजेश पाडवी यांना निवेदन दिले. निवेदनात वाहन चालकांनी आरोप केला आहे की सर्व कागदपत्रे पूर्ण असतानाही खोट्या कारणांवर मेमो व चलन फाडले जात आहेत. चलन भरा नाहीतर गाडी जप्त करू अशा धमक्या आर टी ओ व सिटी पोलिसांकडून खुलेआम देण्यात येत असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. शहराच्या चौफुल्यांवर दररोज वाहनांना अडवून शंभर दोनशे रुपयाची पावती फाडणे हा प्रकार नित्याचा झाला असून हप्ते देणाऱ्या वाहनांना मोकळे सोडले जाते तर प्रामाणिक चालकांना मुद्दाम टार्गेट केले जाते, असेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे. शेतकऱ्यांचा भाजीपाला, धान्य व शेतमाल वाहतूक करत असताना शेतकरी स्वतः उपस्थित असतानाही कोणतीही चौकशी न करता थेट दंडात्मक कारवाई केली जाते. गाडी रस्त्याच्या कडेला उभी असतानाही मेमो देणे, सीटबेल्ट लावलेला असतानाही चलन फाडणे हे प्रकार अन्यायकारक असल्याचे वाहन चालकांचे म्हणणे आहे. या प्रकरणी आमदारांनी तात्काळ हस्तक्षेप करून आर टी ओ व सिटी पोलिसांच्या बेकायदेशीर कारवाईला आळा घालावा, हप्तेखोरी व भेदभाव करणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी करावी, शेतकरी व वाहन चालकांना संरक्षण द्यावे अशी ठाम मागणी निवेदनात करण्यात आली आहे.
तेही भाड्याचं असेल तेही,
संबंधित प्रकरणाची तातडीने दखल घेतली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा वाहन चालक व शेतकरी संघटनांनी दिला असून त्यांची जबाबदारी प्रशासनाची राहील असेही निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे. न्यूज नाईन्टीन नेशनसाठी ब्युरो रिपोर्ट, शहादा.
खाजगी रिक्षा, खाजगी ट्रक असेल, खाजगी टेम्पो असेल, छोटा असेल, जे काय असेल, खाजगी शेतकऱ्याचं असेल तेही आणि भाड्याचं असेल तेही, यांच्यावर शेतमाल असेल तर कुठल्याही कारवाई करू नये. वजन, ओव्हरलोड, कुठलीही कारवाई करू नये. फक्त मला तुम्हाला एवढीच विनंती की तुमचं मग ते अं, गाडीचं काहीतरी हे फिटनेस नको, इन्शुरन्स नाही, ड्रायव्हरकडे लायसन नाही, असं फक्त नको. आलं लक्षात?